मजरे कारवे इथं आमदार शिवाजी पाटील आणि माजी राज्यमंत्री भरमू आण्णा पाटील यांचा नागरी सत्कार तुर्केवाडी आणि माणगाव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. मजरे कारवे इथं तुर्केवाडी आणि माणगाव ग्रामस्थांच्या वतीनं आमदार शिवाजी पाटील आणि माजी राज्यमंत्री भरमू आण्णा पाटील यांचा भव्य नागरी सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमात आमदार पाटील यांनी आपल्या विजयाचं संपूर्ण श्रेय सामान्य जनतेला देत त्यांच्या सेवेसाठी अखंडपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. आमदार शिवाजी पाटील म्हणाले, चंदगड विधानसभेचे खरे आमदार हे येथील सामान्य नागरिक आहेत. त्यांच्या सहकार्यामुळेच मला हे पद मिळालंय. मी फक्त तुमचा सेवक आहे. माझ्या विजयामागे शेतकरी, महिला, तरुण वर्ग आणि सैनिक बांधवांचे अथक परिश्रम आहेत. आपल्या भाषणात त्यांनी मागील पराभवावर भाष्य करत 2019च्या पराभवानंतरही मी थांबलो नाही. अविरत कष्ट करत जनतेची सेवा केली. विरोधकांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, मात्र सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी उभी राहिली. घराणेशाहीला विरोध म्हणूनच लोकांनी मला निवडून दिलंय. आता या मतदारसंघाच्या प्रत्येक नागरिकासाठी न्याय मिळवण्याचा निर्धार केला आहे, असं ठामपणे सांगितलं. माजी राज्यमंत्री भरमू पाटील यांनी यावेळी बोलताना आमदार पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथ घेतली, तो क्षण माझ्या आयुष्यातील अत्यंत अभिमानाचा होता. शिवाजी पाटील यांनी जनतेचा विश्वास जिंकत विकासाची नवी दिशा दाखवली आहे, असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते.